अस्सलामुअलैकुम. माझे नाव शबीना नाज शेख जहीर आहे. मी लष्करिया नूर बानो उर्दू हायस्कूल लाखनवाडा या शाळेत 10व्या वर्गात शिकते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत महावाचन उत्सवासाठी मी साने गुरुजी यांनी लिहिलेली श्यामची आई हे पुस्तक निवडले आहे. साने गुरुजी हे एक शिक्षक, समाजसुधारक व प्रतिभावंत लेखक होते. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील पालघर येथे झाला. त्यांनी सुंदर पत्रे, तीन मुले, भारतीय संस्कृती, जीवनाचे शिल्पकार, मानवजातीची कथा, श्यामची आई अशी अनेक पुस्तके लिहिलेली आहेत. त्यातील एक पुस्तक मला खूप आवडते, ते म्हणजे श्यामची आई. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींची आत्मकथा आहे. या पुस्तकात साने गुरुजी आपल्या आईबद्दल प्रेम व भक्ती मांडलेली आहे. या पुस्तकाच्या आतापर्यंत 3 लाखपेक्षा जास्त विकल्या गेलेल्या आहे. नाशिकच्या तुरुंगात असताना त्यांनी अवघ्या 5 दिवसात हे पुस्तक लिहिले आहे. गुरुजीसाठी त्यांची आई गुरु व कल्पतरू होती. तिने गुरुजींना मानवजातीवर, प्राण्यावर, फुलपाखरावर व झाडावर प्रेम करायला शिकवलं. म्हणतात ना, स्वामी तिना जगाचा, आई विना भिकारी. धन्यवाद.